नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिनानिमित्त अतिशय सोपे मराठी भाषण. ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड जळतो. ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धी आहे. आज 5 सप्टेंबर म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन आपण सर्वजण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. सर्वप्रथम आपल्या सर्वांना माझ्याकडून शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक आदर्श शिक्षक, तत्वज्ञ आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. शिक्षक हे भावी पिढी घडवण्याचे अत्यंत संस्कारक्षम कार्य करतात. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून अत्यंत सुंदर मूर्ती घडवतात, त्याचप्रमाणे शिक्षक विद्यार्थ्यांच्या जीवनाला आकार देऊन त्यांचे व्यक्तिमत्व घडवतात. शिक्षक हे आपले खरे मार्गदर्शक आणि एक चांगले मित्र देखील असतात. ते आपल्यामधील विविध कलागुणांना वाव देतात. आज मी माझ्या सर्व शिक्षकरूपी गुरूंना वंदन करते आणि माझे दोन शब्दांचे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.